हॅलो.
सचिन भोयर का?
हा बोला.
चंद्रपूर ना?
हा चंद्रपूर.
हां नमस्कार, मी संतोष बोलतो राज ठाकरे साहेबांकडून.
हा बोला ना सर. नमस्कार नमस्कार.
फोन केलेला ना साहेबांसाठी?
हो, साहेबांसाठी फोन केलेला.
हां
हो, फोन केला साहेबांसाठीच.
हां, साहेबांना देतो हां.
हॅलो.
साहेब जय महाराष्ट्र, सचिन भोयर बोलतोय.
हा, जय महाराष्ट्र, बोला.
साहेब काय झालं, प्रभागामध्ये इथे मद्रासी काही क्रिमिनल्स आहे शहरामध्ये, तर त्यांचं मराठी माणसांवर खूप अत्याचार होत होता
हां हां.
आणि ते असे होते की कुणालाही मारून देणं, कुणाच्याही घरात जाणं, तलवारी, चाकू, छुऱ्या, हे सगळं त्यांचे प्रकार चालू होते.
हं, हं,
आणि याच त्यांच्या प्रकाराविरोधात आपण बंड पुकारला आहे.
हं,
जी त्यांची संघटित गुन्हेगारी आहे ती गुन्हेगारी संपली पाहिजे आणि शांतता राहिली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करत आहोत साहेब.
हं, हं. बरं, चांगली गोष्ट.
आणि याच्यातूनच थोडंसं त्यांच्याकडून धमक्या वगैरे येणं, मी घाबरत नाही तसं. मी अगोदरच सांगितलं की मी 100 वर्ष जगायला आलो नाही,
हं.
परंतु आपला आशीर्वाद
पोलिसांकडे पहिली तक्रार करून टाका.
दिलेली आहे साहेब. पोलिसांना मी 1 महिन्या अगोदर तक्रार दिली SP साहेबांकडे.
हां.
त्याच्यावर काय कारवाई झाली माहीत नाही, परंतु ती त्यांचे असे मारझोड हे करणं चालूच होतं.
बर.
यांची संघटित गुन्हेगारी अशी की हे लोक एखाद्याला मारायचं असेल आणि त्यांनी मारलं, ते चुकीचं असो की काही असो, हे पूर्ण परिवार जाऊन त्याच्या घरावर हल्ला करतात.
हां.
आता 2 दिवसा अगोदर माझ्या एका रिलेटिव्हच्या घरीच तलवार घेऊन घुसले होते.
हं.
पोलीस विभागात तक्रार दिली, तिथे सांगितलं तलवार होती, लाठ्या काठ्या होत्या.
तुझा पालकमंत्री कोण आहे तुझा?
पालकमंत्री आपले वडेट्टीवार साहेब.
वडेट्टीवार.
हो,
बरं, त्याचं काय म्हणणं आहे?
त्यांचं आता त्यांचं या संदर्भात लक्ष आहे की माहीत नाही,
हां.
पण SP साहेबांना माहीत आहे. आता ते सगळे जिल्ह्यातले मद्रासी बांधव एकवटले आणि माझ्या विरोधात तक्रारी देत आहे की प्रक्षोभक भाषण केलं, जातीवाचक केलं.
हं, हं,
मद्रासी काही हे भाषिक आहे, जातीवाचक नाही साहेब.
हं,
आणि मी जे वाईट वृत्तीचे लोक आहे मद्रासी, मी त्यांच्याबद्दलच बोललो आणि त्यांच्या विरोधातच माझा बंड आहे.
हं,
जे चांगले लोक आहेत ते आजही चांगले आहेत, त्यांच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही.
हं, हं.
शांतता राहावं, अवैध धंद्यांपासून सूट मिळ.
ठीक आहे, मी वडेट्टीवारशी बोलतो, त्यांना एकदा जाऊन भेटून घे.
ओके ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद. हो, जय महाराष्ट्र.
किती आले नि गेले.